नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. मित्रांनो आज आपल्या पी वाय क्यू सेशनमध्ये महत्वाचा घटक आपण अभ्यासणार आहोत म्हणजे होमरूल चळवळ. लक्षात घ्या, होमरूल चळवळीवर सातत्यानं मागच्या काही वर्षांमध्ये या ठिकाणी प्रश्न विचारले जातात. combine च्या पूर्व परीक्षा आणि मुख्य परीक्षेमध्ये देखील होमरूल चळवळीवर सध्याच्या काळामध्ये प्रश्न विचारले गेलेले आहेत. तर आजच्या सेशनमध्ये आपण पाहणार आहोत की combine च्या गट ब आणि गट क च्या पेपरमध्ये होमरूल चळवळीशी संबंधित काय प्रश्न विचारले गेले होते आणि त्याचबरोबर या होमरूल चळवळीमध्ये जे जे काही महत्वाचे घटक आहेत त्या घटकांवर पण आपण इथे या ठिकाणी फोकस करूया. सुरू करूया आजचं महत्वाचं सेशन. लक्षात घ्या, होमरूल चळवळ ही का सुरू करण्यात आली होती, त्यामागचं काय नेमकी पार्श्वभूमी होती ती थोडीशी आपण सुरुवातीला तिथे या ठिकाणी समजून घेऊया. माहिती असेल की एकोणीसशे सहाचं काँग्रेसचं अधिवेशन, एकोणीसशे सहाचं काँग्रेसचं अधिवेशन कलकत्तामध्ये भरलं दादाभाई नौरोजी यांच्या अध्यक्षतेखाली. लक्षात घ्या, या अधिवेशनामध्ये काँग्रेसनं पहिल्यांदाच या ठिकाणी काँग्रेसचा मुख्य उद्देश हा स्वराज्य प्राप्ती करणं आहे या प्रकारची भूमिका घेतलेली होती. लक्षात घ्या, अठराशे पंच्याऐंशी ला जरी काँग्रेस स्थापन झाली असली तरी देखील काँग्रेसच्या स्थापनेमध्ये स्वराज्याची भूमिका ही कुठेच नव्हती. ती आली पहिल्यांदा एकोणीसशे सहाच्या कलकत्ता अधिवेशनामध्येच. मात्र लक्षात असू द्या की या स्वराज्याबद्दल प्रत्येकाच्या भूमिका वेगवेगळ्या स्वरूपातील या ठिकाणी होत्या. जसं की गोपाळकृष्ण गोखल्यांना असं वाटत होतं की स्वराज्य म्हणजे ऑस्ट्रेलिया आणि कॅनडाला ज्या पद्धतीनं इंग्रजांनी डॉमिनंट स्टेटचा अधिकार दिला, वसाहती अंतर्गत स्वराज्य दिलं, अशा प्रकारचं वसाहती अंतर्गत स्वराज्य हे या ठिकाणी भारताला हवं आहे अशी भूमिका गोपाळकृष्ण गोखल्यांनी त्या काळामध्ये मांडली. पण लोकमान्य टिळकांना असं वाटत होतं की स्वराज्य म्हणजे संपूर्ण राजकीय स्वातंत्र्य या ठिकाणी असावं. तर अरविंद कुमार घोष सारख्या लोकांना वाटत होतं की स्वराज्य म्हणजे प्रशासनावर पूर्णतः भारतीयांचं नियंत्रण असलं पाहिजे. अशा पद्धतीच्या विविध लोकांच्या विविध प्रकारच्या स्वराज्याच्या डेफिनेशन या ठिकाणी होत्या. मात्र या स्वराज्याची ही जी चळवळ होती ही चळवळ स्वदेशी चळवळीसोबत या ठिकाणी सुरू झाली आणि जेव्हा स्वदेशी चळवळ एकोणीसशे आठच्या दरम्यान इथे या ठिकाणी समाप्त होती तेव्हा स्वराज्याची ही भूमिका ही या ठिकाणी कुठेतरी मागे पडत गेली असं देखील या ठिकाणी पाहायला भेटतं. लक्षात घ्या, एकोणीसशे सातच्या सुरूत काँग्रेस अधिवेशनामध्ये जहाल आणि मवाळ अशा प्रकारची फूट पडली. एकोणीसशे आठच्या काँग्रेस अधिवेशनामध्ये मवाळांनी जहालांना पक्षातून काढून टाकलं. त्यानंतर एकोणीसशे आठलाच इंग्रजांनी दबाव तंत्राचा वापर करून या प्रकारची स्वराज्य चळवळ जी आहे ती स्वराज्याची चळवळ इथे या ठिकाणी संपुष्टामध्ये आणल्याचं एकंदरीत या ठिकाणी पाहायला भेटलं. जहाल मतवादी जे महत्वाचे नेते होते त्या नेत्यांना इंग्रजांनी कोणाला स्थानबद्ध केलं तर कोणाला तुरुंगामध्ये या ठिकाणी ठेवलं. त्यामध्ये आपल्याला माहिती आहे की लोकमान्य टिळकांवर एकोणीसशे आठ साली त्यांच्यावर या ठिकाणी राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात आला आणि त्यांची रवानगी थेट मंडालेच्या तुरुंगामध्ये या ठिकाणी करण्यात आली. लक्षात घ्या, एकोणीसशे आठ ते एकोणीसशे चौदा या कालखंडामध्ये लोकमान्य टिळक हे मंडालेच्या तुरुंगामध्ये होते. तिथंच त्यांनी गीता रहस्य या महत्वाच्या ग्रंथाची रचना देखील या ठिकाणी केली. याचबरोबर लाला लजपतराय यांना देखील अटक करण्यात आलं, त्यांना भारतातून स्थानबद्ध केलं गेलं आणि त्यानंतर मग लाला लजपतराय हे अमेरिकेमध्ये जातात आणि तिथंच या ठिकाणी सहा वर्ष स्थानबद्धतेचं जीवन ते आपलं जगतात. आणि मग अमेरिकेमध्ये त्यांनी या ठिकाणी यंग इंडिया, अमेरिकेमध्ये त्यांनी यंग इंडिया, त्याचबरोबर the great Chhatrapati Shivaji आणि त्याचबरोबर महान अशोक या प्रकारचे तीन महत्वाचे ग्रंथ या ठिकाणी लाला लजपतराय अमेरिकेमध्ये असताना लिहिताना एकंदरीत दिसून येतात. अरविंद कुमार घोष यांचं काय झालं? अलीपूर षडयंत्र केस अंतर्गत अरविंद कुमार घोष यांना अटक करण्यात आली आणि मात्र नंतर अरविंद कुमार घोष यांनी एकोणीसशे आठच्या नंतर इथे या ठिकाणी काय केलं, राजकीय संन्यास घेतला आणि ते पॉंडिचेरीमध्ये जाऊन आध्यात्मिक जीवन या ठिकाणी जगू लागले. आता झालं असं की एकोणीसशे आठ ते एकोणीसशे चौदा या दरम्यानच्या कालखंडामध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस एक मृत अवस्थेमध्ये गेली. एकोणीसशे आठ ते एकोणीसशे चौदा या दरम्यानच्या काळात काँग्रेसने असा काही विशेष कृती कार्यक्रम इथे या ठिकाणी आखला नाही. या दरम्यान एकोणीसशे अकरा बाराच्या दरम्यान इंग्रजांनी दोन महत्वाच्या इनिशिएटिव्ह घेतल्या. त्यामध्ये कलकत्त्याची राजधानी दिल्लीला स्थलांतरित करण्यात आली आणि दुसरं महत्वाचं म्हणजे त्यांनी एकोणीसशे अकरालाच बंगालची फाळणी जी होती ती रद्द केली आणि त्यामुळं स्वदेशी चळवळी चळवळीचा उद्देश मुळातच बंगालची फाळणी रद्द करा असा होता. मात्र या स्वदेशी चळवळीमध्ये जे चतुर्सूत्री कार्यक्रम इथे या ठिकाणी निश्चित केले होते त्यातील एक होतं स्वराज्य. बंगालची फाळणी रद्द झाल्यामुळं ही मागणी देखील या ठिकाणी समाप्त होताना आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतं. एकोणीसशे चौदाला जेव्हा लोकमान्य टिळक तुरुंगातून या ठिकाणी बाहेर आले तेव्हा लोकमान्य टिळकांनी काँग्रेसमध्ये जाण्याचा प्र-, प्रयत्न केला. मात्र लक्षात घ्या, एकोणीसशे चौदा पंधराच्या काळामध्ये फिरोजशाह मेहता आणि त्याचबरोबर गोपाळकृष्ण गोखले जे लोकमान्य टिळकांचे आणि एकूणच जहाल मतवाद्यांचे पारंपरिक शत्रू असल्या कारणामुळं त्यांनी या ठिकाणी टिळकांना आणि त्याचबरोबर, अ, अ, जहाल मतवाद्याच्या लोकांना काँग्रेसमध्ये प्रवेश दिला नाही. एकोणीसशे पंधराला घडलं असं, काँग्रेसचं अधिवेशन मुंबईमध्ये झालं आणि त्या मुंबईच्या अधिवेशनाचे अध्यक्ष एस पी सिन्हा या ठिकाणी होते. मग त्या एस पी सिन्हांनी इथे या ठिकाणी काँग्रेसमध्ये जहाल मतवाद्यांना एंट्री इथे या ठिकाणी दिल्याचं दिसून येतं. या दरम्यानच्या काळामध्ये आपल्याला माहिती आहे ॲनी बेझंट. लक्षात घ्या, ॲनी बेझंट भारतामध्ये आल्या होत्या अठराशे त्र्याण्णव साली. अठराशे त्र्याण्णव ला त्या भारतात आल्या आणि त्यांनी एकोणीसशे सहा साली ते थिओसॉफिकल सोसायटीच्या अध्यक्ष बनल्या. तर लक्षात घ्या, या संपूर्ण परिस्थितीमध्ये पाहायला असं भेटतं, आयर्लंडमध्ये आयर्लंड होमरूल लीगची स्थापना झाली होती आणि अशा प्रकारे या ठिकाणी आयर्लंडसाठी काम करणारी ही होमरूल लीग अशाच प्रकारे भारतामध्ये देखील स्थापन व्हावी असं ॲनी बेझंटला वाटत होतं. आणि म्हणून ॲनी बेझंट जे आहे त्या ॲनी बेझंट इथे या ठिकाणी भूमिका घेतात आणि भारतात पण आपण अशा प्रकारची होमरूल लीग या ठिकाणी सुरू करू ही भूमिका इथे या ठिकाणी ॲनी बेझंट इथे या ठिकाणी घेताना दिसून येतात. आणि त्यासाठी लोकमान्य टिळक आणि ॲनी बेझंट या दोघांनी या दोघांनी भारतीय स्वातंत्र्यासाठी या प्रकारची इंडियन होमरूल लीग स्थापन करण्याची विचार भूमिका इथं या ठिकाणी मांडली गेली. तर लक्षात घ्या, एकोणीसशे पंधराला जसं जहाल मतवाद्यांना काँग्रेसमध्ये एंट्री मिळाली तसं लोकमान्य टिळकांनी काँग्रेस पुढे एक प्रस्ताव या ठिकाणी ठेवला की काँग्रेस अंतर्गत आपण होमरूल चळवळ पुन्हा एकदा सुरू करू, म्हणजे स्वराज्याची मागणी पुन्हा एकदा एकदा आपण या ठिकाणी गतिशील करू. मात्र काँग्रेसमधल्या मवाळ मतवाद्यांनी टिळकांच्या या भूमिकेकडे दुर्लक्ष केलं. त्याचा परिणाम असा झाला, एप्रिल एकोणीसशे सोळाला लोकमान्य टिळक बेळगावमध्ये जातात आणि बेळगावमध्ये ते होमरूल चळवळीला सुरुवात करतात, होमरूल लीगची घोषणा करतात. आणि मग सप्टेंबर एकोणीसशे सोळाला आणि बेझंट देखील या पद्धतीची होमरूल चळवळ जी आहे ही सुरू करत असल्याची घोषणा इथे या ठिकाणी केली जाते. तर अशा पद्धतीनं या होमरूल चळवळी सुरू होण्यामागची पार्श्वभूमी या ठिकाणी होते आणि त्यामुळे होमरूल चळवळ या घटकाशी संबंधित जे काही प्रश्न आहेत आयोगाचे, खास करून combine गट ब आणि गट क च्या पेपरमध्ये, हे आपल्याला पाहणं खूप जास्त गरजेचं आहे. आणि मग त्या माध्यमातून आपण हा सगळा टॉपिकचा अभ्यास आपल्याला या ठिकाणी करता येऊ शकतो, त्याचा आवाका आपल्याला इथे या ठिकाणी कंप्लीट करता येऊ शकतो. चला तर मग सुरू करूया आजचं महत्त्वाचं सेशन. मी santosh chavan, माझ्यासोबत तुम्ही या ठिकाणी पाहत आहात आधुनिक भारताच्या इतिहासामध्ये combine च्या गट ब आणि गट क च्या पेपरमध्ये होमरूल चळवळ या विषयाशी संबंधित जे काही पीवायक्यूज आहे ते आपण आता इथे या ठिकाणी पाहूया. बघा, प्रश्न विचारला गेला वनसेवा मुख्य परीक्षा दोन हजार एकोणीसच्या पेपरमध्ये. प्रश्न काय आहे तो नीट समजून घेऊया. लोकमान्य टिळकांनी आपल्या चळवळीचे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी डॅश डॅश या संज्ञेऐवजी होमरूल ही संज्ञा वापरण्याचा निर्णय या ठिकाणी घेतला. आता हा प्रश्न विचारला वनसेवा मुख्य परीक्षा दोन हजार एकोणीसच्या पेपरमध्ये बघा. तर बघा इथे पाहिलं असं भेटलं की पर्याय बघा, स्वराज्य आहे, बहिष्कार आहे, स्वदेशी आहे आणि राष्ट्रीय शिक्षण. आता विचारलं की टिळकांनी आपल्या चळवळीचं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी या संज्ञेऐवजी होमरूल ही संज्ञा वापरली. कोणती संज्ञा? तर लक्षात घ्या, स्वराज्य ही संज्ञा. याचा राईट आन्सर काय? स्वराज्य ही संज्ञा. तर याच्या संदर्भामध्ये मी जे तुम्हाला सुरुवातीपासून या ठिकाणी जे सांगितलं की स्वराज्याची भूमिका एकोणीसशे सहा साली या ठिकाणी होती. त्या एकोणीसशे सहाची ही भूमिका जी होती तिला पुनर्जीवित करण्याच्या उद्देशानं ठिकाणी लोकमान्य टिळक एकोणीसशे सोळाला स्वराज्याची भूमिका या ठिकाणी घेत असताना ते ती संज्ञा बदलतात आणि तिला होमरूल असं या ठिकाणी म्हटलं जातं. तर होमरूलचा आणि स्वराज्याचा अर्थ हा समानच आहे, हा मुद्दा इथे या ठिकाणी लक्षात असू द्या. ठीक आहे ना. आता स्वराज्य, बहिष्कार, स्वदेशी आणि राष्ट्रीय शिक्षण हे चतुर्सूत्री कार्यक्रम होते स्वदेशी चळवळीमधले. आणि मग त्यामधला स्वराज्याचा स्वराज्य हा ही जी संज्ञा आहे त्याऐवजी होमरूल ही संज्ञा त्यांनी आता एकोणीसशे सोळाला वापरायला सुरुवात केलेली आहे असं एकंदरीत दिसून येतं.
चलो त्यानंतरचा प्रश्न बघा, संयुक्त पूर्व परीक्षा गट क दोन हजार अठराचा पेपर आहे बघा. यामध्ये म्हटलंय मोरेश्वर वासुदेव अभ्यंकर हे डॅश डॅश येथील होमरूलचे सक्रिय कार्यकर्ते होते, या पद्धतीचा प्रश्न आहे. तर हा, हा प्रश्न जर आपण बघितला तर लोकमान्य टिळकांनी जी होमरूल लीग स्थापन केली होती तर त्याच्या शाखांवर हा प्रश्न या ठिकाणी आहे. तर हा मुद्दा नीट लक्षात घ्या. आता या संदर्भात हे मोरेश्वर वासुदेव अभ्यंकर हे जर आपण पाहिलं तर कुठले होमरूलचे सक्रिय कार्यकर्ते होते? मराठवाडा, कोकण, विदर्भ आणि खानदेश. तर राईट आन्सर काय? तर विदर्भ शाखेचे ते प्रमुख होते मोरेश्वर अभ्यंकर. हा मुद्दा लक्षात घ्या. आता मुद्दा नीट समजून घ्या की लोकमान्य टिळकांनी होमरूलच्या शाखा कुठे कुठे या ठिकाणी सुरू केल्या होत्या. तर लक्षात घ्या, अमरावतीमध्ये अमरावतीमध्ये त्यांची या ठिकाणी एक महत्वाची शाखा या ठिकाणी होती. याचबरोबर यवतमाळ जे आहे तर त्या यवतमाळमध्ये देखील होमरूलची एक शाखा या ठिकाणी सुरू करण्यात आली होती. याचबरोबर नागपूर जे आहे तर त्या नागपूरची एक शाखा या ठिकाणी होती आणि विदर्भाच्या शाखेचे हे मोरेश्वर अभ्यंकर या ठिकाणी प्रमुख होते. याचबरोबर अमेरिकेमध्ये सॅन फ्रान्सिस्को जो आहे, सॅन सॅन फ्रान्सिस्को, तर या भागामध्ये पण या ठिकाणी एक शाखा ही अमेरिकेमधल्या सॅन फ्रान्सिस्कोमध्ये देखील होमरूलची एक शाखा होती. तर यामध्ये आपल्याला अभ्यासायचं आहे की कोण कोण प्रमुख त्या त्या शाखेच्या या ठिकाणी होते, असा प्रश्न या ठिकाणी आपल्याला अभ्यासायचा आहे. तर लक्षात घ्या, अमरावतीमध्ये जर आपण पाहिलं तर अमरावतीमध्ये या ठिकाणी होते ते म्हणजे या ठिकाणी दादासाहेब खापर्डे. तर खापर्डे हे अमरावतीचे या ठिकाणी प्रमुख होते. हा मुद्दा लक्षात घ्या, दादासाहेब खापर्डे अमरावतीचे प्रमुख होते. यवतमाळमध्ये जर आपण पाहिले तर बापूसाहेब आणे जे आहेत तर ते बापूसाहेब आणे हे या ठिकाणी यवतमाळ शाखेचे प्रमुख या ठिकाणी होते. नागपूरच्या शाखेचे बी एस मुंजे जे आहे हे बी एस मुंजे हे नागपूरच्या शाखेचे प्रमुख या ठिकाणी होते. आणि सॅन फ्रान्सिस्को जे आहे हे सॅन फ्रान्सिस्कोमध्ये लाला लजपतराय यांनी होमरूल लीगची स्थापना इथे या ठिकाणी केलेली होती. तर अशा पद्धतीचे हे महत्वाचे मुद्दे या ठिकाणी लक्षात घ्या. लक्षात घ्या, टिळकांनी जेव्हा बेळगावमध्ये या ठिकाणी होमरूलची स्थापना करण्याचा निर्णय घेतला तेव्हा टिळकांच्या होमरूलचे अध्यक्ष हे या ठिकाणी जोसेफ बाप्तिस्टा होते. हा पण एक महत्वाचा मुद्दा आपण या ठिकाणी लक्षात घ्या. जोसेफ बाप्तिस्टांना अध्यक्ष केलं आणि त्या होमरूलची शाखा अमरावतीमध्ये, यवतमाळ, नागपूर आणि सॅन फ्रान्सिस्कोमध्ये अशा पद्धतीचं करण्यात आले होते. तर प्रश्न मोरेश्वर अभ्यंकरांवर आला. आता इथून पुढच्या बाकीच्या घटकांवर प्रश्न विचारले जाऊ शकतात, व्यवस्थित पाहून घ्या. चला त्यानंतरचा प्रश्न पाहूया आपण. का पुढील वाक्य सत्य आहेत का? वनसेवा मुख्य परीक्षा दोन हजार अठराचा पेपर आहे. आता प्रश्न काय विचारला? डॉक्टर ॲनी बेझंट भारतीय राष्ट्रीय सभेच्या सदस्य होत्या. ॲनी बेझंट भारतीय राष्ट्रीय सभेच्या सदस्य होत्या का? म्हणजे काँग्रेसच्या सदस्य होत्या का? शंभर टक्के होत्या, म्हणून तर त्या काँग्रेसच्या अध्यक्षपद बनल्या.
की नाही, आपल्याला माहिती असेल की सन एकोणीसशे सतराला काँग्रेसचं अधिवेशन हे कुठे झालं तर कलकत्तामध्ये झालं आणि या कलकत्ता काँग्रेस अधिवेशनाच्या अध्यक्षा या ठिकाणी ॲनी बेझंट या ठिकाणी होत्या, हे लक्षात घ्या. ज्या स्वतः आयरिश होत्या, लक्षात घ्या. ॲनी बेझंट या कलकत्ताच्या अध्यक्ष बनल्या म्हणून हे अधिवेशन इम्पॉर्टंट, कारण या अधिवेशनामध्ये पाहायला भेटतं भारतातली प-, या अधिवेशनामध्ये पहिली महिला, अ, अध्यक्ष या ठिकाणी ॲनी बेझंट बनल्याचं दिसतं. हा दोन प्रश्न या संदर्भात पाह-, अ, पाहणं गरजेचं आहे. एक म्हणजे पहिल्या, अ, महिला ज्या काँग्रेसच्या अध्यक्ष बनल्या, उत्तर आहे ॲनी बेझंट, एकोणीसशे सतरा कलकत्ता अधिवेशन. आणि जर असा प्रश्न विचारला पहिल्या भारतीय महिला काँग्रेसच्या अध्यक्ष बनल्या तर त्याचं नाव आहे, तर त्यांचं नाव आहे सरोजिनी नायडू. हे मुद्दे या ठिकाणी लक्षात असू द्या. तर कलकत्ता अधिवेशन इम्पॉर्टंट आहे बरं का. या अधिवेशनामध्ये काय झालं तर विठ्ठल रामजी शिंदे, एन जी चंदावरकर यांनी स्पृश्यता निर्मूलनाचा ठराव याच अधिवेशनामध्ये सतराच्या अधिवेशनामध्ये मांडला होता. हा पण मुद्दा लक्षात घ्या. पहिलं विधान तर बरोबरच आहे. होमरूल चळवळीचा प्रचार करण्यासाठी ॲनी बेझंटला थिओसॉफिकल सोसायटीचा उपयोग झाला, बरोबर आहे ना. थिओसॉफिकल सोसायटीच्या या अध्यक्ष होत्या एकोणीसशे सहाला आणि त्या संघटनेमध्ये जे जे लोक होते त्या त्या लोकांनी होमरूल चळवळीला मोठ्या प्रमाणावर पाठिंबा दिला. इव्हन, अ, अ, या थिओसॉफिक सोसायटीचे कार्यकर्ते हे होमरूलचे आणि बेझंटच्या होमरूलचे कार्यकर्ते या ठिकाणी पुढे जाऊन म्हणले, असं एकंदरीत या ठिकाणी पाहायला भेटतं. तर हे खूप महत्वाचं आहे. त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे B M Wadia. B M Wadia जे होते हे या ठिकाणी ॲनी बेझंटच्या, अ, थिओसॉफिकल सोसायटीचे वन ऑफ the member होते आणि नंतर ते या होमरूल चळवळीला देखील या ठिकाणी ते त्यांनी झोकून दिलं होतं बी एम वाडिया यांनी. हा पण मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या. ते दोन्ही विधान या ठिकाणी बरोबर आहे, लक्षात घ्या. अ, अ आणि ब, अ आणि ब हे काय आहे, सत्य आहे. थिओसॉफिकल सोसायटीने होमरूलला मोठ्या प्रमाणात सपोर्ट केला होता. होमरूलच्या संदर्भात एक महत्वाचा मुद्दा लक्षात घ्या. आणि बेझंटनी होमरूलचा प्रचार प्रसार करण्यासाठी दोन महत्वाची वर्तमानपत्र या ठिकाणी चालवली होती. ज्या वर्तमानपत्राचं नाव होतं, एकाचं नाव होतं कॉमनवेल, ठीक आहे ना, एकाचं नाव होतं कॉमनवेल आणि दुसरं जे आहे त्याचं नाव होतं न्यू इंडिया, ठीक आहे ना. तर न्यू इंडिया आणि त्याचबरोबर या ठिकाणी कॉमनवेल या प्रकारचे दोन वर्तमानपत्र आणि बेझंटनं होमरूलच्या संदर्भामध्ये चालवले होते. हा पण मुद्दा इथे या ठिकाणी लक्षात असू द्या. त्यानंतरचा प्रश्न पाहूया. वनसेवा मुख्य परीक्षा दोन हजार सतराचा क्वेश्चन आहे बघा. यामध्ये काय म्हटलं, इंडियन होमरूल सोसायटी कोणी स्थापन केली या पद्धतीचा प्रश्न आहे. प्रश्न काय, इंडियन होमरूल सोसायटी कोणी स्थापन केली व ती कोठे होती या पद्धतीचा प्रश्न. तर बघा इथं दिले लोकमान्य टिळक पुणे, आणि बेझंट मद्रास, लाला लजपतराय अमृतसर आणि श्यामजी कृष्ण वर्मा लंडन. आता हा फसवा प्रश्न आहे, याला म्हणतात फसवा प्रश्न.
का बरं? इथं विचारलं इंडियन होमरूल सोसायटी विचारली. आता इथं आपण काय पाहतो, लोकमान्य टिळक आणि ॲनी बेझंटनी काय काय सुरू केलं होतं? होमरूल लीग सुरू केली होती, लक्षात घ्या. ठीक आहे ना. ॲनी बेझंट आणि लोकमान्य टिळकांची काय होती? होमरूल लीग होती, लक्षात घ्या. होमरूल लीग होती. इथं काय विचारलं? होमरूल लीग आहे का? इथं विचारलं इंडियन होमरूल सोसायटी. काय प्रकरण आहे हे नीट समजून घ्या, लक्षात घ्या. याचा राईट आन्सर आधी पाहूया आणि मग आपण याचं एक्सप्लेनेशन या ठिकाणी पाहूया. याचं राईट आन्सर आहे श्यामजी कृष्ण वर्मा आणि त्याचबरोबर ही संघटन लंडनमध्ये होता. आपल्याला माहिती असेल श्यामजी कृष्ण वर्मा यांनी एक संघटन चालवलं होतं, ज्या संघटनेला आपण इंडिया हाऊस या नावानं पण संबोधतो. आता इंडिया हाऊस काय प्रकरण होतं ते आपण इथे या ठिकाणी पाहूया. हे श्यामजी कृष्ण वर्मा हे लंडनमध्ये या ठिकाणी राहत होते आणि त्यांनी एक इमारत भाडे तत्वावर या ठिकाणी घेतली होती आणि त्या इमारतीमध्ये त्यांनी एक संघटना स्थापन केली. त्या इमारतीवर बोर्ड पण लावला होता त्यांनी. त्या संघटनेचं नाव होतं इंडियन होमरूल सोसायटी. आता इंडियन होमरूल सोसायटीचा उद्देश काय होता, तर भारतात जे शिकले सवरलेले लोक आहे, जे विद्यार्थी आहेत, त्यांना स्कॉलरशिप द्यायची आणि त्या स्कॉलरशिपच्या माध्यमातून दर सहा दरवर्षी सहा विद्यार्थ्यांना ती स्कॉलरशिप देऊन लंडनमध्ये आणायचं आणि त्यांना हायर एज्युकेशन देत असताना त्यांच्यामध्ये राष्ट्रवादी विचारांचा प्रचार प्रसार करायचा. या उद्देशानं श्यामजी कृष्ण वर्मांनी इंडियन होमरूल सोसायटीची स्थापना केली होती. जी इमारत होती त्या इमारतीला म्हटलं जातं इंडिया हाऊस. ठीक आहे ना, त्या इमारतीला म्हटलं जातं इंडिया हाऊस आणि म्हणून मग इंडिया हाऊसच्या नावानं श्यामजी कृष्ण वर्मा या ठिकाणी प्रसिद्ध आहे. मात्र हे लक्षात असलं पाहिजे, ती जी इमारत होती त्या इमारतीला इंडिया हाऊस म्हटलं जातं, मात्र त्या इमारतीमध्ये जी संघटना श्यामजी कृष्ण वर्मांनी स्थापन केली त्या संघटनेचं नाव होतं इंडियन होमरूल सोसायटी. आणि याचं मुखपत्र देखील श्यामजी कृष्ण वर्मांनी सुरू केलेलं होतं, ज्याचं नाव होतं सोशिओलॉजिस्ट. ठीक आहे ना, त्याचं नाव काय होतं लक्षात घ्या, सोशिओलॉजिस्ट. सोशिओलॉजिस्ट या नावाचं वर्तमानपत्र पण आपल्याला इथे या ठिकाणी पाहायला भेटतं. हे श्यामजी कृष्ण वर्मांनी इंडिया हाऊसचं मुखपत्र म्हणून हे या ठिकाणी चालवलं होतं, सोशिओलॉजिस्ट. हा मुद्दा इथे या ठिकाणी लक्षात घ्या. म्हणून याचं राईट आन्सर या ठिकाणी श्यामजी कृष्ण वर्मा हे या ठिकाणी आहे, लक्षात असू द्या. पुढचा प्रश्न पाहूया आपण बघा. आता एस टी I पूर्व परीक्षा दोन हजार चौदाचा क्वेश्चन पेपर आहे, त्यामध्ये हा प्रश्न विचारला. मध्यवर्ती प्रांत व बेरार होमरूल चळवळ पोहोचवण्याचे काम अनेकांनी केले. मध्यवर्ती प्रांत व बेरारमध्ये होमरूल चळवळ पोहोचवण्याचे काम अनेकांनी केले, अशा प्रकारचा प्रश्न इथे विचारलेला आहे. म्हणजे यामध्ये खापर्डे यांनी अवतमाळ, खापर्डे यांनी यवतमाळ येथे शाखा स्थापन केली. आताच पाहिलं खापर्डे यांनी यवतमाळमध्ये शाखा सुरू केली होती तर नाही. खापर्डेंची शाखा कुठे होती? अमरावतीमध्ये होती, लक्षात घ्या. खापर्डे यांनी अमरावतीमध्ये या ठिकाणी शाखा सुरू केली. आणि बापूसाहेब आणे बघा, आपण पाहिलं इथं अमरावती दिलं, यांनी अमरावतीजवळ शाखा उघडली तर नाही, तर यांनी कुठे उद-, अ, अ, सुरू केली तर यवतमाळमध्ये या ठिकाणी सुरू केलं. म्हणजेच काय केलं, इथं सेंटर्स वर खाली या ठिकाणी करण्यात आलेले आहेत. ठीक आहे ना, यवतमाळ आणि त्याचबरोबर अमरावतीचं सेंटर्स या ठिकाणी इथं वर खाली करण्यात आलं. म्हणजे इथं काय हवं होतं, खापर यांनी अमरावतीजवळ शाखा सुरू केली आणि बापूसाहेब बाणेंनी यवतमाळमध्ये या ठिकाणी शाळा सुरू केली, तर ते, अ, अ, शाखा सुरू केली, तर ते उत्तर या ठिकाणी राईट असलं पाहिजे होतं. म्हणून हे दोन्ही या ठिकाणी चुकीचं आहे. आणि मग इथं मुंजे यांनी नागपूरजवळ शाखा सुरू केली, हे बरोबर आहे. ठीक आहे ना, मुंजेंचं बरोबर आहे बघा. आणि म्हणून मग इथे जर आपण पाहिलं वरील कोणते विधान योग्य आहे, तर यस वरील विधान फक्त क हे या ठिकाणी बरोबर आहे. तर या पद्धतीचा हा प्रश्न इथे या ठिकाणी लक्षात असू द्या. चलो पुढचा प्रश्न आता आपण इथे या ठिकाणी पाहूया. बघा प्रश्न आहे एस टी I पूर्व परीक्षा दोन हजार तेराचा. आता या पेपरमध्ये काय म्हटलेलं आहे बघा की बाळ गंगाधर टिळक यांनी डॉक्टर ॲनी बेझंट यांच्या बरोबर स्थापन केलेल्या होमरूल लीग बाबत काय खरे नाही, काय खरे नाही असा प्रश्न विचारलेला आहे. ठीक आहे ना, लोकमान्य टिळकांनी ॲनी बेझंट सोबत जी होमरूल लीग सुरू केली तर त्याबाबत काय खरे नाही अशा पद्धतीचा प्रश्न आहे. तिचा उद्देश राष्ट्रीय संघटना वाढवण्याचा आणि त्यांना सशक्त करण्याचा होता. एकदम बरोबर आहे. काँग्रेसची मृतप्राय झालेली होती, तिला जिवंत करायचं म्हणजे राष्ट्रीय संघटना वाढवण्याचा आणि त्यांना सशक्त करण्याचा हा उद्देश होता होमरूलचा. एकदम विधान बरोबर आहे. ब्रिटिशांनी तिला दडपण्याचं ठरवलं, वर्तमानपत्रांची मुस्कटदाबी केली, एकदम बरोबर आहे. ब्रिटिशांनी दडप तिला दडपवण्याचं ठरवलं. आता या संदर्भामध्ये लक्षात असू द्या की आपल्याला माहिती असेल की जून एकोणीसशे सतराला जून एकोणीसशे सतराला होमरूलचं कार्य केल्यामुळं ॲनी बेझंटला अटक या ठिकाणी करण्यात आली होती. आणि आपल्याला हे पण माहिती असेल की लोकमान्य टिळकांचा जुलै एकोणीसशे सोळाला जेव्हा या ठिकाणी साठावा वाढदिवस होता तेव्हा लोकमान्य टिळकांना त्यांच्या वाढदिवसा दिवशी या ठिकाणी शो कॉज नोटीस बजावली, कारणे दाखवा नोटीस इंग्रजांनी या ठिकाणी बजावली होती, त्यांच्यावर खटला दाखल केला होता. याचाच अर्थ आपल्याला हे पण माहिती आहे की यस, हे दडपवण्याचं काम इथे या ठिकाणी केलं आणि वर्तमानपत्रांची इथे या ठिकाणी मुस्कटदाबी देखील या ठिकाणी करण्यात आली होती. बरोबर आहे बघा. आणि बघा तिसरं बघा, मवाळांनी व मुस्लिम लीग पुढाऱ्यांनी तिच्या कार्यक्रमात भाग घेतला. ठीक आहे ना, मवाळ काँग्रेसच्या पुढाऱ्यांनी आणि त्याचबरोबर मुस्लिम लीगच्या पुढाऱ्यांनी तिच्या कार्यक्रमात भाग घेतला. होमरूलच्या कार्यक्रमात मवाळांनी भाग घेतला आणि मुस्लिम लीगच्या पुढाऱ्यांनी भाग घेतला. विधान बरोबर आहे का? विधान हे पण बरोबर या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतं. तर बघा इथं जर आपण पाहिलं तर आपल्याला या ठिकाणी पाहायला असं भेटतं की या माध्यमातून एक करार झाला होता ज्याचं नाव होतं लखनौ करार. ठीक आहे ना, तर लखनौ करार इथे या ठिकाणी करण्यात आला होता. मग या लखनौ करारामध्ये मुस्लिम लीगने सहभाग घेतला होता का? शंभर टक्के घेतला होता.
हो, लखनौ करार जर आपण पाहिला तर हे कोणाचं आउटपुट आहे? तर लखनौ करार हे या ठिकाणी होमरूल चळवळीचं यश आहे, लक्षात घ्या. यामध्ये काँग्रेसला आणि मुस्लिम लीगला एकत्र आणण्यामध्ये काँग्रेस होमरूल लीग इथे या ठिकाणी यशस्वी या ठिकाणी झालेली आहे. म्हणजेच कोणते? काँग्रेसमधल्या मवाळ गटांना आणि त्याचबरोबर मुस्लिम लीगला एकत्र आणण्यामध्ये इथं यशस्वी झालेली आहे. कोण? तर या ठिकाणी होमरूल लीग यशस्वी झाली आणि म्हणून तर लखनौ करार एकोणीसशे सोळाला इथे या ठिकाणी करण्यात आला. त्यामुळे हे पण विधान बरोबर आहे. आता काय खरे नाही, वरील एकही खरं नाही, हे आपलं राईट आन्सर या ठिकाणी आहे. पर्याय क्रमांक चार हे आपलं राईट आन्सर, वरील एकही खरं नाही. तर हा मुद्दा इथे या ठिकाणी लक्षात असू द्या. चलो त्यानंतरचा प्रश्न आपण पाहूया. बघा, एएसआय मुख्य परीक्षा दोन हजार बाराचा क्वेश्चन पेपर आहे. बघा, होमरूल आंदोलन एकोणीसशे सोळा एकोणीसशे अठरा भारतीय स्वातंत्र्य आंदोलनाच्या डॅश डॅश काळात सुरू झालं. आता बघा इथं डेट पण दिलेली आहे की होमरूल आंदोलन भारतीय स्वातंत्र्य आंदोलनाच्या या कालखंडात सुरू झालं, अशा प्रकारचा प्रश्न आहे. आता बघा इथे क्रांतिकारी राष्ट्रवादी कालखंड, जहालवादी कालखंड, नेमस्तवादी कालखंड आणि गांधीवादी कालखंड. आता नीट समजून घ्या, कालखंड कधीचा आहे बघा. नेमस्त म्हणजेच कोण? मवाळमतवादी. अठराशे पंच्याऐंशी पासून ते एकोणीसशे पाच पर्यंतचा जो कालखंड आहे हा नेमस्तवाद्यांचा म्हणजेच कोणाचा, तर म्हणजे या ठिकाणी मवाळमतवाद्यांचा या ठिकाणी मानला जातो. जहाल मतवाद्यांचा कालखंड कधीचा आहे? एकोणीसशे पाच पासून ते एकोणीसशे वीस पर्यंतचा कालखंड हा जहालवाद्यांचा कालखंड मानला जातो. त्याच नंतर गांधीयन कालखंड जर आपण पाहिला तर एकोणीसशे वीस पासून ते एकोणीसशे सत्तेचाळीस पर्यंतचा कालखंड हा या ठिकाणी गांधीवादी कालखंड इथे या ठिकाणी मानला जातो. अशा पद्धतीचा आता तुम्ही सांगा होमरूल कोणाच्या काळात सुरू झाली? तर होमरूल हे जहालमतवादी जे आहे ते या जहालवादी कालखंडात सुरू झालेले आहे. हा महत्वाचा मुद्दा इथे या ठिकाणी लक्षात असू द्या. मेन तर होमरूलचे लोकमान्य टिळक जे स्वतः जहालमतवादी होते. क्रांतिकारी राष्ट्रवादी आपण पाहिलं तर क्रांतिकारी चळवळ दोन भागामध्ये या ठिकाणी विभागले जातात आणि त्याच्यामध्ये आपल्याला पाहायला भेटतं एकोणीसशे अठरा पर्यंतच एक आहे आणि दुसरे आहे एकोणीसशे चोवीस पासून ते एकोणीसशे पस्तीस पर्यंत. ठीक आहे, त्यामुळे ह्याचा काही विषय नाही, मात्र ह्याचं राईट आन्सर हे जहालवादी त्या ठिकाणी हा मुद्दा इथे या ठिकाणी लक्षात असू द्या. चलो त्यानंतरचा प्रश्न पाहूया. बघा, एएसओ पूर्व परीक्षा दोन हजार अकराचा क्वेश्चन आहे. एएसओ पूर्व दोन हजार अकराचा आहे. होमरूल चळवळ प्रथम कोणत्या देशात सुरू झाली, अशा पद्धतीचा प्रश्न. कोणत्या देशात प्रथम सुरू झाली? दक्षिण आफ्रिका, आयर्लंड, नेदरलँड आणि भारत. आता इथं इम्पॉर्टंट बघा काय आहे, होमरूल चळवळ प्रथम प्रथम कोणत्या देशात सुरू झाली? इथं म्हटलं का Indian Home Rule League, Indian Home Rule League नाही म्हटलं म्हटलं होमरूल चळवळ कोणत्या देशामध्ये प्रथम सुरू झाली? तर राईट आन्सर आहे आयर्लंड. आयर्लंडमध्ये आयरिश होमरूल लीगची स्थापना झाली होती. आयरिश होमरूल लीगची स्थापना झाली आणि त्या धर्तीवर नंतर मग भारतामध्ये आलेली आहे. हा मुद्दा या ठिकाणी लक्षात घ्या. मग याचा राईट आन्सर हे पर्याय क्रमांक दोन आहे, आयर्लंड, हे या ठिकाणी लक्षात घ्या.
तर या पद्धतीने मित्रांनो combine च्या पेपरमध्ये होमरूलशी संबंधित जे प्रश्न विचारले गेले होते ते आपण इथे या ठिकाणी पाहिले. पुढच्या सत्रामध्ये यापेक्षा जो दुसरा महत्वाचा घटक आहे गांधीयुग, तर त्या गांधीयुगावर आता उद्याच्या सेशनमध्ये आपण काम करूया. थांबूया आपण आता, भेटूया उद्याच्या सत्रात. धन्यवाद. Thank you very much.